शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अंकुश पाटील, अंकुश पाटील agro मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी इथं आलो आहे. आज दिनांक आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. हा सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर येण्याचं कारण असं आहे, आपली राज्यस्तरीय कार्यशाळा कार्तिकी एकादशी या दिवशी पंढरपूर येथे दिनांक दोन नोव्हेंबर व तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कार्यशाळा संपन्न झाली आणि महाराष्ट्रातील हजारो शेतकरी या कार्यशाळेला आपलं जे शेतकऱ्यांसाठी जो ज्ञानयज्ञ सुरू आहे त्यासाठी आले होते. महाराष्ट्रातील नव्हे, कर्नाटक परराज्यातील सुद्धा शेतकरी. आणि विशेष म्हणजे या कार्यशाळेला आमच्या ज्या अर्धांगिनी आहेत शेतकऱ्यांच्या, त्यासुद्धा या कार्यशाळेसाठी आलेल्या होत्या. आणि या कार्यशाळेसाठी जो खर्च आलेला आहे, जी रक्कम जमा झालेली आहे त्याचा हिशेब आज हा देण्यासाठी आणि आपल्याला पुढं काय करायचं आहे याच्यासाठी आज मी इथं आलेलो आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकूण जी ती कार्यशाळा आहे त्यामध्ये जी शेतकऱ्यांसाठी कमीत कमी दोनशे रुपये या भावनेनं आयोजकांनी पैसे घेतलेले होते. पोलीस किसान अंकुश पाटील विज्ञान प्रचार प्रसार समिती, तर जमा जी एकूण रक्कम झालेली आहे दोन लाख चौऱ्याण्णव हजार सातशे रुपये. शेतकरी बांधवांनो, जमा रक्कम झालेली आहे दोन लाख चौऱ्याण्णव हजार सातशे रुपये, एवढी वर्गणी जमा झालेली आहे. आणि जो खर्च आहे तो खर्च पोलीस किसानचे D Y S P Nanasaheb Kadam यांनी दिलेला आहे. ते मेन आयोजक होते. तर याने जो खर्च दिला आहे तो बघा, भोजन जे आहे, जो शेतकऱ्यांना जे भोजन दिलेलं आहे त्या भोजन नवनाथ इंगळे म्हणून केटर्स होते, त्यांना दोन दिवसात जेवण आदल्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जेवण जे दिलेलं आहे एक लाख सत्तर हजार रुपयाचा खर्च आलेला आहे. बघा, भोजन नवनाथ इंगळे केटर्स एक लाख सत्तर हजार रुपयाचा खर्च आलेला आहे. आणि जो मंडप होता शेतकरी बांधवांनो, एक दिवसासाठी जी आपली कार्यशाळा झाली आणि परत दुसऱ्या दिवशी आपण हॉलमध्ये बसलो, तो मंडप श्री काटे म्हणून होते, यांनी साठ हजार रुपये मंडपला खर्च झालेला आहे.
L E D L E D आणि स्क्रीन, पहिल्या दिवशी आपली एल ई डी आणि स्क्रीन ज्या दोन स्क्रीन होत्या, एल ई डी होत्या, त्याचा खर्च आहे पंचवीस हजार रुपये. डिजिटल व प्रचार इमेज म्हणजे बॅनर्स व प्रचार डिजिटलचा इमेजचा खर्च आहे चार हजार रुपये. आणि बॅचेस व बिल्ले म्हणजे आपण जे काय आयोजकांना यांनी बॅचेस व बिल्ले केलेले होते त्याचा खर्च आहे अठराशे आणि किरकोळ खर्च आहे पाच हजार रुपये. बघा, असा एकूण खर्च आला एक लाख सत्तर हजार अधिक साठ हजार अधिक पंचवीस हजार अधिक चार हजार अधिक अठराशे अठराशे अधिक पाच हजार, दोन लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये एकूण खर्च आलेला आहे आणि जमा रक्कम झालेली आहे दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे रुपये. आता आपण याचं काय करायचं, जमा रक्कम जी आहे दोन लाख चौऱ्याण्णव हजार सातशे रुपये, यातून खर्च झालेले दोन लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये वजा केल्यानंतर शिल्लक रक्कम राहिलेली आहे अठ्ठावीस हजार नऊशे रुपये. बघा शेतकरी बांधवांनो, आणि आता ह्या आयोजन प्रचार प्रसार समितीकडं पैसे शिल्लक राहिलेले आहे अठ्ठावीस हजार नऊशे रुपये. तरी मला त्या आयोजन समितीला विनंती आहे, हे जे पैसे आहेत, शिल्लक रक्कम आहे, हे तुम्ही तुमची पोलीस किसान संस्था असेल किंवा तुमची काय आहे त्यासाठी तुम्ही वापरावं अशी अंकुश पाटील व महाराष्ट्रातील सर्व तमाम शेतकऱ्यांच्यातर्फे मी विनंती करतो. व शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या दिवशी मला एक जे काय माझ्याबद्दल इतकं तुम्ही खूप प्रेम करत आहात, एक की कुणी अंकुश पाटलाबद्दल वाईट जरी बोललं तर त्यांना सहन होत नाही. मग एक शेतकऱ्यांचा फोन आला की मला सर तुमच्याबद्दल असे काय असतील ते विघ्नसंतुष्ट माणसं किंवा कंपनीवाले असतील किंवा हे जे असतात बघत नाही, ते म्हणले बघा अंकुश पाटलांनी एवढे हे पैसे शेतकऱ्यांच्या फी घेतले आणि या कार्यशाळेचे मानधन म्हणून एक लाख रुपये घेऊन गेलेत. तर शेतकरी बांधवांना माझी आत्तापर्यंत पोलीस किसान जी ही आहे बहुउद्देशीय जी आहे यांच्यामार्फत पंचेचाळीस कार्यशाळा झाल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी माझ्या सव्वीस कार्यशाळा झालेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, कुठेही मी एक रुपयाही मानधन घेतलेलं नाही व जाण्याचे पैसे मी माझ्या पदरच्या पैशानं, येण्याचे पैसे पदरचे पैशानं डिझेल टाकतो. परत शेतकरी बांधवांनो, जे माझ्यासोबत सहकारी असतात, माझे सारथी करतात ड्रायव्हर्स, यांचेही पगार पाणी आम्ही पदरचे करतो. आता यामध्ये बघा बांधवांनो, यामध्ये भोजन आहे, मंडप आहे, एल ई डी स्क्रीन आहे, डिजिटल आहे, बॅचेस बिल आहे, किरकोळ. अंकुश पाटील यांना कुठं दिलेली रक्कम मानधन म्हणून दिसते का बांधवांनो?
मी या ठिकाणी एकही रुपया घेतलेला नाही. मी त्या ठिकाणी समस्त तमाम शेतकऱ्यांना माझ्या माहीत आहे, ज्यावेळेस मी तिथं आलो माझी सोय, कारण तुम्ही खूप प्रेम करत आहात. मी एखाद्या ठिकाणी आलो तर शेतकरी म्हणतात की या तिथं पंढरपूरच्या यात्रेत एका तिथं आमचे मित्र रेवण पाटील झाले शेतकरी, त्यांनी तिथं त्यांचं गजानन महाराज जिथं साक्षात राहिले, कुकुजी मठ आहे, तर तिथं त्यांनी चांगलं तिथं जे भक्त निवास बांधलेले ते सोय केलेली होती. परंतु जिथं माझा शेतकरी झोपलेला आहे तिथं मी नॉनस्टॉप आठ तास आदल्या दिवशी लेक्चर देऊन रात्री बारा एक वाजेपर्यंत दीड वाजेपर्यंत आणि शेतकऱ्यांच्यामध्ये मी बसलेलो होतो, तिथंच झोपलेलो आहे. जे माझ्या शेतकऱ्यांनी बाथरूम यूज केलं आहे, जे माझ्या शेतकऱ्यांसोबतच मी संडास यूज केलेला आहे, बाथरूम संडास, आणि जे शेतकरी जिथं गार पाण्यानं आंघोळ करत होते तिथंच मी माझे आंघोळ केलेले आहे आणि जे माझ्या शेतकऱ्यांनी खाल्लं आहे तेच त्यांच्यासोबत मी बसून खाल्लेलं आहे. काही लोक सर शेतकरी बांधवांनी येणार आहेत आपल्यामध्ये भ्रम तयार करायला, तर जे विघ्न संतुष्ट येणार आहेत, परंतु आपल्याला यांच्यापासून सावध राहायचं आहे. आणि मी एक आज अशी घोषणा करतोय की मराठवाड्यातून विदर्भातून फोन येत आहेत, तिथंसुद्धा खूप पंढरपूरच्या कार्यशाळेत घरी येत आहेत की सर तुम्ही आमच्याकडे या. तर मी दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पंढरपूर ते तुळजापूर रथ यात्रा काढतोय एक एक गावामध्ये. मग हा मार्ग असेल पंढरपूर, पेनूर, मोहोळ, मोहोळमधून असा वैराग, वैरागमधून असा तो तुळजापूरला जो रोड राहते, विठ्ठला तिथून जाईल आणि आम्ही आई जगदंबेचा आशीर्वाद घेईन, तिथून मराठवाड्यामध्ये एंट्री करणार आहोत. तर तुम्हाला जे काय ह्या रूटवर सुद्धा जिथं कार्यशाळा रोडवर ठेवायचे असतील तर तुम्ही मला संपर्क करा किंवा जो ऑफिसचा नंबर आहे त्याच्यावरती संपर्क करा. आणि ऑफिसचा जो नंबर आहे जे तुम्हाला संपर्क करायचा असेल किंवा व्हॉट्सअप करा की, तर तो ऑफिसचा नंबर आहे, ऑफिसचा नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो दोन एकाहत्तर पासष्ट, सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो दोन एकाहत्तर पासष्ट हा रीतसर रजिस्टर ऑफिसर ऑफिसचा माझा नंबर आहे. इथं तुम्ही फोनवर हे करा किंवा म्हणजे माझे व्हॉट्सअप नंबर आहेत, कॉलिंग नंबर आहेत, याच्यावर तुम्ही डायरेक्ट मला व्हॉट्सअप करा. शक्यतो विनंती करतो की फोन लावू नका. तुमचं जे काय म्हणणं असेल व्हॉट्सअपवर करावा, कारण काय होतं की मी कंटिन्युअस कार्यशाळेमध्ये असतोय, तुमचा फोन उचलला जात नाही माझ्याकडून. प्रत्येकाची तुमची अपेक्षा आहे की सरांशी बोलावं डायरेक्ट, परंतु मी ही करणार नाही, मीच तुमच्या भेटीला येतोय. जर तुमच्या अपेक्षांचा काय होत असेल तर क्षमा बघतो, काही सूचना असतील तर कळवा, जास्तीत जास्त ते आपण करू. आपल्याला शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी आंदोलन नाही, आपल्याला कर्जमुक्त व्हायचं आहे. ठेवीदार बँकेमध्ये आपल्याला कर्ज मागण्यासाठी जायचं नाही, बँकेमध्ये कर ठेवी ठेवण्यासाठी जायचं आहे. बँक आपल्याला गेल्यानंतर या मालक म्हणली पाहिजे, यासाठी करायचं आहे. आणि आपण लवकरच येतोय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.